सुरुवातीला बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अजित पवार यांच्याकडील अर्थ खातं आहे ते भाजपकडेच जाणार असल्याची माहिती मिळते आणि अर्थ खात्याचा कारभार स्वतः मुख्यमंत्री सांभाळणार अशी ही माहिती प्राप्त झाली आहे. अजित पवार यांच्याकडे जे अर्थ खातं होतं ते आता भाजपकडे जाणार आहे आणि याचा जो कारभार आहे अर्थ खात्याचा तो स्वतः मुख्यमंत्री सांभाळतील. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत.
गौरी, आपण जर बघितलं असेल तर अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते 23 तारीखपासून सुरू होत आहे आणि याचमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थ खात्याचा आढावा घ्यायला सुरुवात केलेली आहे. अर्थात अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर बजेट कोण मांडणार असा प्रश्न निर्माण झाला होता आणि याच दृष्टिकोनातूनच ही तयारी जी आहे ती केली जाते. अर्थात जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार अर्थ खाता आता भाजपकडेच राहू शकतं आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचा कारभार हाकू शकतात. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधी देखील अर्थमंत्री म्हणून काम केलं होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी बजेट मांडलं होतं आणि त्यामुळे त्यांचा दांडगा अनुभव होता. अर्थ खाता आता कदाचित त्यांच्याकडे राहू शकतात.
बरोबर, नक्कीच नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.